घे. खा. तू सांबार नाही खात का? तिखट असते ना. त्याच्यात एकच वडा टाकला. मोठे असतात.
हॅलो मित्रांनो, मी सचिन तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. 10:30 वाजलेत. मेवण्याने माझ्या नाश्ता घेऊन आलाय. काय इडली सांबार वगैरे घेऊन आलाय, तर नाश्ता करू. बोलली काय श्वेता? काहीतरी बोलली. काय बोलली श्वेता?
टेस्ट खूप छान आहे मुंबईपेक्षा.
ए बाबा, नाद करू नको मुंबईचा, समजलीस ना?
नागपूरच्या खाण्याच्या बाबतीत नाद करायचा नाही.
काय पण इकडे आली तर काय शानी बनते वाटतं जरा, नाही तर सगळं मुंबईतच आवडतं तुला.
सॉरी, खाण्याच्या बाबतीत नागपूर बेस्ट.
असं काय नाही बाबा, मुंबई पण बेस्ट आहे. मुंबई का वडापाव
कॉमन हो गया वो.
बेटे.
हे बघा, ही बघा, पुन्हा तशीच करते.
मग बघ किती ते कसं आहे बघ, ती तिला आवडत पण नाही,
मला आवडतो वडा खाते, गरम आहे का?
ती बिचारी खात पण नाही. आहे ना डुगू?
ते काय कोणी खाल्ला?
डुगू यार खाल्लं तू, माझं नाव खराब झालं.
मला आवडतं बघ, मला वडा आवडतो पप्पा.
<laughs> हा वडा आवडतो? हा ठीक आहे ठीक आहे, खा मग खा. मग आपण मुंबईला जाऊन वडापाव खाऊ. हा पनू नाश्ता घेऊन आलाय,
एक नंबर आहे.
बहीण खायचं काम करते, भाऊ नाश्ता घेऊन आलाय.
आता भाऊ कमवायला लागला, टेन्शन नाही आहे. बोललं की आणून देतात खायला दोघे पण.
आणि आम्ही
गेल्या वर्षी पण नखरे होते, तर आयुष्यभर तुम्हाला मला गिलवायचं आहे.
Avira चप्पल का घालते तू घरामध्ये आहेस तर?
ते आतमधल्या रूम मधले
चप्पल घालून खाणार?
माहिती.
तरी स्टार्ट झालंय
चला तर मित्रांनो, आता मी इडली खाते.
तसं ना स्टार्टिंग. हॅलो मित्रांनो, हां बोल.
हॅलो मित्रांनो, तसं नाही करणार नाही.
हां तुझं वेगळी स्टाईल. हां चालेल,
हाय मित्रांनो, मी आहे श्वेता. मी श्वेता.
बोल पुढे झालं एवढंच.
आता मी इडली खाते, नंतर मला आहे आता माझं बोलणं आहे.
<laughs> टेरेसवरती आलोय जरा, खाली खूप बोरिंग वाटत होतं. आता इकडे आल्यावरती जस्ट काय काम असं नाही, थोडा कालचा रक्षाबंधनचा जो व्लॉग आहे तो एडिट करत होतो, तर तो थोडा झाला आहे. तर मोबाईल हँग करतो मध्ये मध्ये, तर थोडा टेरेसवरती आलेलो. असंच टेरेसवरती इथे कसं ओपन आहे ना, तर बरं वाटतं जरा. राऊंड मारत होतो, पण आता गरम व्हायला लागलं आहे, चाललो खाली. Avira पण मस्ती करते खाली, श्वेताची पण कामं चालू आहे. श्वेताची मुंबईला पण कामं चालू, इकडे पण कामच चालू आहे. तसं तर मुंबईला जास्त मी काम करायला देत नाही, आरामच असतो.
आई ग, सचिन सगळे काम करतात,
या साईडला
काम करतात का मुंबईला?
कूलर बघा केवढा कूलर आहे हा, पूर्ण आहे ना एवढा मोठा कूलर आहे. खूप थंड हवा आहे त्याच्यात. 3 रूम जवळजवळ थंड होऊन जातात. हे जेव्हा आम्ही रूमची व्हिडिओ बनवू ना तेव्हा तुम्हाला दाखवीनच पूर्ण प्रॉपर. मामा आलाय ना तर मामासोबत खेळते मस्त. ए असं नाही करायचं. काय नागपूरला कूलर आहे ना, हे असं आहे ना, हे सर्व मला वाटतं ना लाकडाचा जो भुसा आहे ना त्याचं बनलेलं आहे. तर आता नागपूरवरून मी जाईन ना तेव्हा हा मला घेऊन जायला पाहिजे, कारण की माझा पण घरचा कूलर आहे ना त्याचं पण थोडं फिन्स वगैरे खराब झाले. आता विचार करतो आणि त्यामध्ये हे फिलअप करून टाकेन. तर इथे या साईडला मिळतं, नागपूरला खूप शॉप आहे त्याचे, तर इकडून आपण घेऊन जाऊ आणि मग मुंबईला त्याच्यामध्ये फिलअप करून बघू. मित्रांनो निघालो आहे आपण, Avira ला घेऊन जातोय आम्ही. Avira चा मामा आहे आणि मी आहे, गार्डनला घेऊन चाललो आहे. आणि Avira आहे बघा मध्ये बसली छान. जस्ट आता नाश्ता वगैरे झाला, आता चाललो आहे Avira ला थोडं गार्डनमध्ये घेऊन. Avira बघ इकडे बघ, पोचलो आहे गार्डनला. चला आता भूम भूम मस्त खेळणार ना तू? खुश झाली, एकदम खुश झाली. हा छोटे ते बघ, छोटी घसरगुंडी इकडे बस. आवडतं तुला गार्डन? हळू हळू चढा, पडशील. ये, घाबरत नाही तू? हळू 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 हळू.
चलिए हात सोड, हळूहळू हळूहळू. चलिए.
खूप मोठा आहे ते, लटकू नकोस, पडशील. काय का मामाकडेच पाहिजे.
पकड असं इथे पकड. या साईडला आलो, हिला बोललो या सीटवर बस, एक फोटो काढू दे, ऐकतच नाही. खूप मस्त गार्डन आहे लहान मुलांसाठी आणि जॉगिंग विगिंग सिनियर सिटीजनसाठी वगैरे वॉकला वगैरे खूप छान आहे. बोललो मामासोबत तरी राहा, फोटो काढूया, बघूया. मामासोबत सांगितलं ना तर लगेच राहत्या, मी बोललो तर नाही येत. हे सर्व गेम्सचं वगैरे आणि असं सराउंडिंग आहे ना पूर्ण बाजूने वॉकसाठी, ज्यांना वॉक करायचं असेल ना, हे असं पूर्ण असं राऊंड आहे, पूर्ण असा गोल फिरून आला आहे. मस्त बनवलं आहे गार्डन. समोर बघ नाही तर पडशील. ते तिकडे डान्सची प्रॅक्टिस चालू आहे ना मुलांची, तिकडे बघून चालते. हां समोर बघ, दमली चालून चालून, आता बोलते मला उचलून घ्या. हां तो आहे गार्डनवरून. तिला विचारलं जाऊया का घरी, तर बोलते नाही नाही जाऊया ना घरी. का ग, मजा येत होती? हां नाही जाऊया घरी जाऊया, आता रात्र झाली ना. कोणता एरिया बोलला? हां
गिट्टी खदान.
ते गिट्टी खदान करून एक एरिया आहे. जस्ट तिकडे पाणीपुरी खाली, तिकडे पाठीमागे खूप फेमस आहे बोलतात, मस्त होती, पण काय मला जास्त आवडत नाही पाणीपुरी, 3-4च खाल्ले. Avira ला चॉकलेट दिलाय, ते चॉकलेट घेऊन गप्पा बसली आहे. नागपूर सिटी मला खूप आवडते, मस्त एकदम सुटसुटीत आहे आणि खूप म्हणजे काय बोलतात त्याला, वेल मॅनेज आहे. हे बघा या साईडला शॉप्स वगैरे असं सर्व खूप मस्त आहे. म्हणजे मुंबईमध्ये जे राहणार आहेत ना, मोस्टली मुंबईचे लोक कनेक्ट करतील हे लोक, म्हणजे मुंबईचे लोक लगेच जाऊन कुठे लगेच ॲडजस्ट नाही होऊ शकत. आणि असं इकडचा दिवस आहे ना खूप मोठा वाटतो, खूप शांत आहे. आणि या साईडला तरी म्हणजे हे गडकरी साहेब वगैरे राहतात ना त्या साईडचा हा एरिया आहे. आणि त्या साईडला पण आहे, म्हणजे रेल्वेचे प्लॅटफॉर्म, रेल्वेचं त्या साईडला आहे ना तिकडे पण, तिकडे थोडं कंजस्टेड आहे. या साईडचं जे आहे ना ते खूप मस्त आहे एकदम.
जस्ट आलो घरी, गार्डनला गेलेलो. मग त्यानंतर जरा इथे आता खूप दिवस होणार आहेत माझे, पण एक्सरसाइज वगैरे खूप दिवस केली नाही, तर जिम वगैरे बघायला गेलेलो. तर बघू आता ॲडमिशन करायचा विचार करतोय जिममध्ये. आता परत कशाला घालते, परत नको घालूस, ठेवून दे, ठेवून दे, नंतर घाल. Aviraने मामाला गिफ्ट आणलेलं फ्रेम, ते लावतोय आता. हे बघा, हे राखीला जे गिफ्ट दिलेलं ना फ्रेम आपण. हां श्वेता इकडे जरा. कोण कोण आहे सांग लवकर, कोण कोण आहे? Avira कुठे आहे? Avira, Avira, Avira कुठे आहे फोटोमध्ये? पप्पा, मम्मा, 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 मावची, ती माऊ आहे. यादविक कुठे आहे? यादविक, हां. रोहित मामा, रोहित मामा, हा बघ. हां, पनू मामा, आई, हां ते पप्पा आहे माहिती आहे. हां मम्मी. आज जेवणाचा मेनू आहे भेंडी मसाला, श्वेताच्या हातचे.
मसाला भेंडी, दाल फ्राय, बटाट्याची भाजी, शिरा, चपाती, भात, पुरी. हा मस्त लाईट पण बरोबर आहे.
हां बस, मॅडम बोलल्या ना परफेक्ट. मग
चपाती जर फुगेल ती काढते.
वा वा वा, काय चपाती फुगली. तुला राग आला की तू पण अशीच फुगते.
मी त्याहून डबल फुगते.
हे बघा चपाती. शिकवलंय, शिकवलंय, सर्वच मीच शिकवलंय.
माझ्या बाबांनी.
काय आहे श्वेता?
छोल्याचे पकोडे.
छोल्याचे पकोडे, अच्छा काबुली चणे, हां त्याचे पकोडे.
छोले छोले असतात ना ते काबोली चणा, त्याचे पकोडे.
बापरे, नागपूरला आल्यावर लय काय काय बनवतेस ग.
काय बोलता, घरी काय बनवत नाही.
मुंबईला तर येत नाही आम्हाला खायला. घाम का आला एवढा? AC लावू?
हो, तुमच्या घरी लावून द्यायचे ना त्याला.
काय करते Avira? ब्रश करते का ग? सकाळ झाली आहे. झालंय जेवण वगैरे बनवून झालंय श्वेताचं. आता श्वेता नैवेद्य देते देवाला. श्रावण सोमवार आहे ना आज. मित्रांनो, जस्ट जेवण झालंय, तर आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करू शकता. तसंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.